नमस्कार, कसे आहात सर्व? आज आपण बुटांना अगरबत्ती लावण्याचे काही फायदे या ठिकाणी बघणार आहोत. त्याचबरोबर तुम्ही कधीही न बघितलेल्या अशा युजफुल टिप्स अँड ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्याचा की तुमच्या रोजच्या कामामध्ये खूप फायदा या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास देखील शेअर करा. तर चला सुरुवात करूया आपण या व्हिडिओला. बघू शकतात आपण रोजच्या कामामुळे काय होतं की आपण जे लायटर यूज करतो, आता लायटर तर सर्वांच्याच घरी असतं, परंतु रोजच्या कामामुळे ते खराब होतं. आपण स्वयंपाक करताना तेलकट चिकट जे हात असतात तेच आपण लायटरला कधी लावतो आणि त्यामुळे ते खराब होतं. परंतु आपण ही एक इलेक्ट्रिक वस्तू असल्यामुळे आपण तिला धुवू देखील शकत नाहीत. पाण्याने जर धुतलं तर ती लायटर जे आहे ते खराब होतं. तर आपण अगदी सोप्या पद्धतीने याला क्लीन करणार आहोत. बघू शकतात मी इथे एक लिंबू घेतलेला आहे आणि यामध्ये मी घेतलेला आहे सोडा. आपल्याला लिंबू आणि सोडा हे दोघं मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने या लायटरवरती व्यवस्थित लिंबाच्या साहाय्याने घासायचं आहे. अगदी बघू शकतात लायटरला पूर्ण गंज आलेला होता. मी मुद्दामच लायटर जास्त दिवस खराब केलं होतं जेणेकरून तुम्हाला रिझल्ट व्यवस्थित दाखवता येईल. बघू शकतात किती लायटरला काळा गंज तुम्ही सुरुवातीला बघितला बघितलाच किती घाण झालेलं होतं. अशा प्रकारे आपल्याला लिंबाने आणि सोड्याने याला व्यवस्थित पुसू म्हणजे लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर स्वच्छ कपड्याने आपल्याला धुवायचं आहे आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. कुठल्याही प्रकारचा पाण्याचा वापर मी केलेला नाही आहे आणि जे लायटर आहे ते अगदी नव्यासारखं चमकायला या ठिकाणी लागलेलं आहे. असं वाटतंय की नवंच लायटर मी खरेदी केलं आहे. बघू शकतात, नक्की ट्राय करून बघा आणि मित्रपरिवारास देखील शेअर करा. त्यानंतरची दुसरी टिप्स आहे ती म्हणजे केळांसाठी. आता तुम्ही जर हे केळ खात असाल आणि हे जे त्याचे वरचे जे चिलटं असेल तर फेकून देत असाल तर नक्कीच आजपासून ते फेकून देऊ नका, कारण हे जे केळाचं वरचं जे कातडं आहे ते खूप महत्त्वाचे आणि खूप इम्पॉर्टंट आपल्या रोजच्या कामासाठी या ठिकाणी ठरणार आहे. बघ बघू शकतात आपल्या घरातील मोठे माणसं असतात किंवा बरेच जण बऱ्याच shoes वापरतात, जॉब करतात, व्यवस्थित प्रोफेशनल shoes ते घालत असतात आणि प्रोफेशनल दिसण्यासाठी आपण या शूजला पॉलिश करतो. परंतु असं प्रकारे तुम्ही जर केळाच्या सा साल जे असतं त्याने जर तुम्ही शूजला घासलं तर तुम्हाला कधीच पॉलिशची गरज या ठिकाणी पडणार नाही आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. बघू शकतात shoes पहिले क कसं होता आणि यानंतर मी केळाच्या सालाने त्याला व्यवस्थित असं केळाचं साल त्यावर घासल्यानंतर अगदी पॉलिश केल्यासारखं हे shoes या ठिकाणी नव्यासारखं दिसत आहे. नक्की ट्राय करून बघा. त्यानंतरची आपली दुसरी टिप्स आहे ती म्हणजे शूजसाठीच आहे. बघू शकतात आपण काय करतो, घरातील बरेच लहान मुलं किंवा स्कूलमध्ये जाणारे मुलं shoes वापरतात आणि असं सॉक्स वगैरे शूजमध्ये ठेवलं की शूजचा खराब वास या ठिकाणी यायला सुरुवात होते आणि पूर्ण पायाला देखील घाण वास लागतो आणि तो स्मेल जो असा असतो की जो आपण खूप घाण स्मेल या शूजचा असतो किंवा सॉक्सचा असतो. परंतु आज आपण एक सोपी पद्धत वापरून या शूजला जो वास असतो तो घालवणार आहे. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला दोन पु कागद घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी टिश्यू पेपर देखील घेऊ शकता. तुमच्याकडे जर टिश्यू पेपर असेल तर तुम्ही तो देखील यूज करू शकता. आता माझ्याकडे टिश्यू पेपर नव्हता त्यामुळे मी साधा पेपर या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानंतर मी प्रत्येक दोन कागद आहे त्यामध्ये एक एक कापूरवडी मी टाकत आहे. अशी बारीक करून आपल्याला यामध्ये कापूरवडी टाकायची आहे. आणि ज्या पण गोष्टी मी टाकत आहे त्या अगदी महत्त्वाच्या आहे. जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, कारण मी नेहमी असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. बघू शकतात आपण यावरती दोघंही साईडला कापूरवडी टाकलेला आहे. आणि आता आपल्याला लागणार आहे अगरबत्ती. अगरबत्तीचा स्मेल तर तुम्हाला माहीतच आहे की ती सुंदर आणि छान असतो, त्यामुळे आपल्या खूप उपयोगात ही अगरबत्ती येणार आहे. आपल्याला अगरबत्तीला असं थोडंसं तुकडा त्यातला क काढून घ्यायचा आहे, जो मधला भाग आहे दा त्याची जी दा दांडी आहे ती आपल्याला वापरायची नाही आहे. आणि आता आपल्याला याची पुडी तयार करून घ्यायची आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला पुडी बनवून घ्यायची. आता दोन शूजसाठी मी हे बनवत आहे, त्यामुळे दोन पुड्या मी या ठिकाणी तयार केलेल्या आहे. आता जो अगरबत्ती आणि आपण जो कापूर टाकला आहे तो अगदी छान स्मेल यामध्ये येतो आणि अगदी आपला जे shoes आहे त्यामध्ये आपल्याला हे रात्रभर ठेवून द्यायचं आहे. आणि जो शूजमध्ये जो घाण स्मेल तयार होतो तो नक्कीच यापासून दूर होतो. नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या शूजला देखील किंवा मुलांच्या शूजला देखील असं दुर्गंधी येत असेल तर अशा पद्धतीने तुम्ही त्याची दुर्गंधी घालवू शकतात. आता रोज रोज आपण shoes धुवू नाही शकत, त्यामुळे ही ट्रिक तुमच्या नक्की कामी येऊ शकते. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा.